नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला डाळी आणि शेंगदाणे यापासून रेसिपी बनवायची आहे आणि काय करायचं आहे व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच भन्नाट रेसिपी होणार आहे. बघताच क्षणी तुम्ही करायला घ्याल अशी रेसिपी आहे. आता ह्या डाळी आहेत तुरीची डाळ, चणा डाळ आणि मूग डाळ. त्याच्यामुळे चण्याची डाळ जास्त आहे आणि बाकीची मूग डाळ आणि तूर डाळ थोडीशी आहे. ते सगळं मिळून एक वाटीभर मोठी आहे. ते भिजत घातलं होतं 2 तास आणि शेंगदाणे वाटीभर 2 तास भिजत घातले. आता आपण एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे शेंगदाण्याच्या पाण्यासकट आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे. थोडे अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, जास्त घालायची नाही, थोडीशीच घालायची आहे, अर्धा चमचाभर. आता आपल्याला त्याच्यात ओतायचं आहे ग्लासभर पाणी आणि सगळं व्यवस्थित हलवायचं आहे ते मीठ आणि हळद आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता काय करायचं आहे, ही आहे आंबाड्याची भाजी. आंबाड्याची भाजी चवीला आंबट असते आणि आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. पोटाला आणि असं काही व्याधींसाठी आंबाड्याची भाजी खूप उपयोगी असते. आता ती निसून घेतलेली आहे, छान अशी त्याची पानं काढून घेतलेली आहे, थोडीशी देठही आहेत. आणि आंबाड्याची भाजी पहा अशी असते त्रिकोणी. आताच खळबळून धुवून घ्यायची आहे आणि पाणी पिळून काढायचं आहे. पाणी पिळून काढल्यानंतर आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. अशी थोडी थोडी घेऊन सुरीने कापायची आहे, अगदी बारीक. तुम्हाला जशी बारीक कापता येईल तेवढी बारीक कापा. थोडीशी मोठी राहिली तरी काही हरकत नाही. आंबाड्याची भाजी चवीला थोडी आंबट असते, पण खायला एकदम उपयोगी पडणारी शरीराला अशी आंबाड्याची भाजी आहे. आपल्याला आंबाडीची भाजी कुठे मिळाली तर नक्की करून पहा. खूप सुंदर चवीची भाजी होते आणि कधीतरी अशा वेगवेगळ्या भाज्या नक्कीच करून खा. आता कापून घेतलेली भाजी आपल्याला चणा डाळ, तूर डाळ, मूग डाळ आणि शेंगदाणे भिजवले त्याच्यामध्ये घालून घ्यायचे कुकरमध्ये. मी तुम्हाला थोडीशी दाखवलेली आहे. आता पूर्ण भाजी कापून आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. आता झालेली आहे कापून आणि पूर्ण कुकरमध्ये घातलेली आहे भाजी. आपल्याला कुकर लावून 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत अशी शेंगदाणे आणि सगळं शिजून होतं. आता मिक्सरच्या भांड्यात 4-5-6 मिरच्या आहेत, 10-12 लसणाच्या कांड्या आणि 1 चमचाभर जिरं. आता ओलं खोबरं किसलेलं आहे ते 2 चमचे आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता मी बारीक वाटून घेते, त्यापूर्वी आपल्याला एक कांदा आणि टोमॅटो कापून घ्यायचा आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि जिभेवर चव रेंगाळणारी अशी रेसिपी आहे. कांदा बारीक कापून घ्यायचा आहे, तसाच टोमॅटोही आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो पुरेसे आहे. भाजी अगदी अप्रतिम होते आंबाड्याची. कधी तुम्ही खाल्ली का का केली तेही मला सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीत करतात तेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल घालून घेतलं आहे आणि आपला कांदा कापून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे. छान परतून घ्यायचा आहे लाल होस तोपर्यंत जरासा, म्हणजे पिंक, आणि टोमॅटोही घालायचा आहे परतायला. टोमॅटो परतून झाला का आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आपण वाटण केलेलं होतं मिरची, जिरं आणि लसणाच्या कांड्या. अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे कांदा आणि टोमॅटोमध्ये. आता व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे पहा थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ. आपण आपल्या कुकरमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही मीठ घाला चवीनुसार, अंदाजाने घाला. फक्त आपल्या मिरची लसूण हे आहे त्याप्रमाणे घालायचं आहे. जसं तुम्हाला तिखट आवडतं त्याप्रमाणे सुद्धा मिरच्या घालू शकता, पण 4-5 मिरच्या पुरेशा आहेत. आता परतून झालेले आपली कांदा टोमॅटोची ग्रेव्ही अशी. आता कुकर खोलू आणि थोडीशी आपली भाजी घोटून घ्यायची आहे, म्हणजे त्याला छान थिकनेसपणा येतो. भाजी एवढी अप्रतिम आहे, हिरवीगार आणि पावसाळ्यात छान भाज्या मिळतात. त्यातलीच एक रानभाजी आहे ती आंबाड्याची. आंबाड्याची भाजी खायला अप्रतिम तर लागतेच, पण आपल्या शरीरामध्ये काही व्याधी असतात, म्हणजे पोट साफ होत नसेल तर नक्की करून पहा, त्यावर अगदी भन्नाट रेसिपी आहे. आता आपण कुकरमध्ये शिजवलेली भाजी आणि शेंगदाणे आणि डाळी त्या घालून घ्यायच्या आहेत आणि हलवून सगळा मसाला एकत्र करून एक उकळी घ्यायची आहे छान. आणि मैत्रिणी, उकळी खळखळून आली पाहिजे, म्हणजे आपले सगळे मसाले डाळी छान एकत्र होऊन चवीला अफलातून भाजी लागते. थोडंसं कुकरमध्ये आता राहिलं होतं, त्याच्यात थोडं पाणी घालून ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे. आता उकळी घेऊ आपल्या भाजीला. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशी जर भाजी आवडत असली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपल्याला भाजी आंबाड्याची आंबट असते म्हणून थोडा गुळही घालून घ्यायचा आहे, म्हणजे आंबट गोड भाजी इतकी चवीला अप्रतिम लागते का नक्कीच तुमच्या जिभेवर चव रेंगाळत राहील दिवसभर, इतकी भन्नाट रेसिपी होते. तुम्ही ही भाजी कशाबरोबरही खाऊ शकता, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा भातासोबतसुद्धा ही भाजी तेवढीच अप्रतिम लागते. आता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे आणि भाजी रेडी झालेली आहे.
आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची वरून, त्याच्यामुळे मी तेल तापून घेतलेले आहे. त्याच्यात जिरी, मोहरी, थोडंसं हिंग आणि आपल्याला लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. अगदी फोडणी भारी बसते त्याला. आणि थोडंसं आपल्याला लाल तिखटही वरून घालायचं आहे, म्हणजे भाजी दिसायलाही सुंदर दिसते आणि खायलाही अप्रतिम लागते. आता आपली फोडणी मस्त बसलेली आहे चवीला. तुम्ही नक्कीच करून पहा. आवडली तर कमेंट करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा ही भाजी शेअर करा. त्यांनाही आवडले तर कमेंट करायला सांगा आणि सबस्क्राईबही करायला सांगा. बाजूला बेल बटन आहे, ते नक्की दाबा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि असेच तुम्ही मला प्रतिसाद देत गेलात तर नवनवीन भाज्या किंवा आणखीन काही पदार्थ करायला खूप मजा येते. झालेली आहे भाजी, करून पहा. आता मी सांगणार आहे स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटर. हे आहे विरार वेस्ट स्टेशनजवळ. नक्की भेट द्या. तुमच्या आजारावरती निवारण समाधान नक्कीच होईल.